समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी बाजारपेठेत शिरले पाणी, मौलानगरमधील नागरिकांचे स्थलांतर सुरू. कृष्णा नदीच्या वाढलेल्या पाणी पातळीमुळे अखेर भिलवडी येथील नदी पुलावर पाणी आलं आहे. बुधवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास पुलावरून पाणी वाहू लागल्याने हा पूल वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आला. यामुळे भिलवडीसह परिसरातील अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होतीये. सुरुवातीला नागठाणे बंधारा, त्यानंतर औदुंबर श्रीदत्त मंदिर पाण्याखाली आणि मध्यरात्रीच्या सुमारास आमनापूर पूल पाण्याखाली गेला. यामुळे सर्वांचं लक्ष भिलवडी पुलाकडे लागलं होतं. कारण भिलवडी पुलाला पाणी लागल्यानंतर मौलानगर, वसंतदादानगर, आडवडा, माळवाडी येथील भागांमध्ये पाणी वेगाने पसरते, ज्यामुळे या भागातील लोकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करावं लागतं. दुपारी 12 वाजता पुलावर पाणी आल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग, भिलवडी पोलीस आणि प्रशासनाने तातडीने कार्यवाही करत पुलाच्या दोन्ही बाजूंना बॅरिकेड्स लावून वाहतूक बंद केली. दरम्यान भिलवडी सरळी पुलाजवळील मौलानगर लोकवस्तीमध्ये पाणी शिरल्याने तेथील लोकांना भिलवडी येथील सेकंडरी स्कूलमध्ये स्थलांतरित करण्यात आलं. या लोकांना वैद्यकीय सुविधाही पुरवण्यात येत आहेत. परिस्थितीची पाहणी करण्यासाठी प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार दीप्ती रिठे, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, गटविकास अधिकारी राजेश कदम, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, पोलीस पंचायत समितीचे विस्तार अधिकारी दिनेश खाडे, तालुका वैद्यकीय अधिकारी नम्रता मुळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे संकेत पाटील, पाटबंधारे विभागाचे उपविभागीय अभियंता द. बी. बगली, शाखा अधिकारी आदित्य मोहिते, मोजणीदार अशोक मंडले, मंडल अधिकारी अनिल हांगे, तलाठी सोमेश्वर जायभाय, ग्रामविकास अधिकारी कैलास केदारे यांच्यासह अनेक अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पूरग्रस्त भागातील ग्रामस्थांशी संवाद साधला आणि त्यांना घाबरून न जाण्याचे आवाहन केलं. त्यांच्या घरात पाणी शिरलं आहे, त्यांनी त्वरित स्थलांतरित करावे अशा सूचनाही त्यांनी दिल्या. दरम्यान भिलवडीच्या मुख्य बाजारपेठेतील हनुमान मंदिर परिसर आणि मुख्य रस्त्यांवरही पुराचं पाणी आल्याने व्यापाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. अनेक दुकानांमध्ये पाणी शिरल्यामुळे व्यापाऱ्यांना आपला माल सुरक्षित ठिकाणी हलवावा लागला. प्रशासनाचे अधिकारी पूरस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत.
मी मोहन धोंडराम तावदर, माजी डेप्युटी सरपंच, भिलवडी. कालपासून कृष्णा नदीची पाण्याची पातळी वाढत आहे. काल संध्याकाळी प्रांतसाहेब, रणजित भोसले साहेब, तहसीलदार मॅडम, सर्कल तलाठी व प्रशासक सगळे अधिकारी, BDO असतील, या सर्वांच्या संबंधित काल मिटिंग झाली. मिटिंगमध्ये पहिला निर्णय त्यांनी घेतला की भाग क्रमांक 6 जो आमचा भाग आहे, वार्ड क्रमांक 6, त्यामध्ये पाण्याचा प्रवाह सुरुवात तिथून होते आहे, तर तुम्ही लोक तातडीने हवा असं त्यांचा रात्री आदेश होता. परंतु लोकांच्या सुखीच्या सगळे म्हणजे त्यांच्या ज्या काही परपंचाचे साहित्य आहे ते रात्री हलवण्यासारखी परिस्थिती नव्हती. सकाळी 6 वाजता परत प्रांतसाहेब, तहसीलदार साहेब आले, सर्व गावातील काही प्रमुख लोक आली. त्यानंतर 6 वाजल्यापासून मौलानगर खाली करण्याचा शेवटचा टप्पा आता पूर्ण झालेला आहे. मौलानगरमध्ये पाणी पूर्ण, मौलानगरमध्ये आता पाणी शिरलेलं आहे. एक प्रशासकाला विनंती करायची की प्रांत साहेबांनी मगाशी शब्द दिलाय मला की मौलानगरमध्ये गेल्या वेळेला एक 20-22 घरात पाणी गेलं होतं, पण त्या घरामध्ये सानुग्रह अनुदान 10,000 रुपये मिळालं नव्हतं. हे अनुदान ह्या वेळेला द्यावं लागणार आणि प्रांत साहेबांनी ते मान्य केले. नाहीतर मी सांगितलंय कलेक्टर साहेबांशी बोलून, तुम्ही जर गेल्या वर्षीसारखं जर लोकांना फसवलं तर पुढच्या वेळेला येणाऱ्या कुठल्या गोष्टीला सहकार्य आम्ही आमच्या लोक वार्डातली करणार यात असा विषय क्लिअर केला. तर प्रांतांनी शब्द दिलाय, मौलानगरमधील सगळ्या लोकांना मी पाणी उतरलं उतरलं दुसऱ्या दिवशी पंचनामा करून मदत देतो. मौलानगरमधल्या सगळ्या महिला, पुरुष, लहान मुलांची भिलवडी हायस्कूलमध्ये चितळे उद्योग समूहाच्या माध्यमातून फार मोठी व्यवस्था तिथे झालेली आहे. सर्व शिक्षक असतील, शाळेचे सेक्रेटरी हक्के सर, मोरे सर आणि सर्व स्टाफ त्यांचा, त्या स्टाफने सगळे तिथं आता सकाळपासून एक 25 खोल्या मोकळ्या करून दिलेत आणि वेळ पडली तर साठेनगरची लोक येणार आहेत, साखरवाडीची येणार आहेत, त्यांनाही राहण्याची व्यवस्था करतो म्हणून असा शब्द दिलेला आहे. विश्वास चितळे साहेबांशी बोलणं झाले. विश्वास चितळे साहेबांनी सांगितले संस्थेकडून लागेल ती मदत दिली जाईल. लोकांची संध्याकाळची जेवणाची व्यवस्था ग्रामपंचायतीने केलेली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.